Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला छोले म्हणजे आपले काबुली चणे त्याची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. त्यासाठी मी हे छोले बघा पाण्यात शिजवून घेतलेले आहेत. हे बघा, मी शिजवून घेतलेत छोले आणि शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा असं मी शिजवून घेतलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता मी त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, फ्लॉवर थोडासा, फोडणीला तमालपत्र आणि लसूण. तुमच्याकडे खडा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता मी कांदा आणि टोमॅटो हे चिरून घेतो. हे पहा, आता मी कांदा चिरतो. मी खोबऱ्याची नुसती पेस्ट करून ठेवलेली आहे, ती मी भाजीमध्ये टाकणार आहे. तुम्ही वाटल्यास वाटण टाकू शकता. कोणी याला छोले बोलतं, कोणी काबुली चणे बोलतं.
आता मी टोमॅटो चिरतो बारीक करून. आपल्याला हा फोडणीलाच टाकायचा आहे. आता ही लसूण ती पण मी बारीक चिरून घेणार आहे ह्याच्यातच. हा तमालपत्र आहे, तमालपत्राची हिरवी पानं ती मी थोडीशीच घेतली, ती पण मी वाटा फोडणीला टाकणार आहे. आता मी फ्लावर तुकडे करून घेतो. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे भाजीला. तर आपण भेटू थोड्या वेळाने. हे पहा, मी फ्लावर टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कांदा आणि तमालपत्र आणि लसूण असं मी बारीक करून घेतलं आहे. आपण भेटूया पाच मिनिटांनी.
तर मंडळी, सर्वप्रथम मी तेल टाकतो पॅनमध्ये. दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल तापू दे दोन मिनटं, मग आपण त्याला फोडणी देऊ. तर मी जिरं आणि राई टाकतो, तमालपत्राची पानं, कांदा टाकतो लगेच, टोमॅटो पण मी लगेच टाकणार आहे. आता मी याच्यात हळद टाकतो, मसाला टाकतो, कलर मसाला, थोडा साधा मसाला, चांगला ढवळून घेतो. आता मी याच्यात वाटण टाकणार आहे. वाटण म्हणजे नुसती ओल्या खोबऱ्याची ग्रेव्ही. आता मी ते चांगलं ढवळून घेतो.
आता मी ह्याच्यात हा फ्लावर आहे तो पण टाकणार आहे, तो पण मी ह्याच्यात मिक्स करून घेतो. आता हे जे छोले म्हणजे काबुली चणे भिजवलेत शिजवलेत ते पण मी ह्याच्यात ॲड करणार आहे थोडे थोडे. आता गरम पाणी आपलं झालेलं आहे रेडी, ते मी ह्याच्यात टाकतो भाजी. ही भाजी मी दोन टायमाची केली आहे. थोडंसं परत पाणी टाकतो आणि झाकण ठेवतो. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी आपली भाजी रेडी आहे का बघूया. आपल्या भाजीला बघा चांगला कड आलाय. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकतो. हे पहा, चवीनुसार मी मीठ टाकतो आणि परत ढवळतो. पण पाच मिनटं भाजी अशीच ठेवू आणि पुन्हा भेटू. तर मंडळी आपली भाजी रेडी आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.